आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
शैक्षणिक क्षेत्रात अनेक संध्या उपलब्ध आहेत. जैवविविधता, औषधी वनस्पती, फळं, फुले अशा विविधांगी क्षेत्रात करिअर करण्यासाठी पुढाकार घेऊन संशोधन करता येईल. शिक्षणात करिअर करताना योग्य क्षेत्र निवडा. आपणास योग्य मार्गदर्शन हवं असल्यास शिक्षणमंत्री दीपक केसरकर आणि मित्रमंडळ सदैव तत्पर आहे, असे प्रतिपादन नामदार दीपक केसरकर मित्रमंडळाचे अध्यक्ष माजी उपनगराध्यक्ष राजन पोकळे यांनी केले. शालेय शिक्षण व मराठी भाषा मंत्री नामदार दीपक केसरकर यांच्या मित्रमंडळाच्या वतीने दहावी बारावी उत्तीर्ण झालेल्या सावंतवाडी तालुक्यातील प्रत्येक हायस्कूलमधील प्रथम तीन क्रमांकाच्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी माजी उपनगराध्यक्ष राजन पोकळे, तालुका प्रमुख नारायण राणे, शिवसेना जिल्हा समन्वयक नियोजन मंडळाचे सदस्य सचिन वालावलकर, महिला जिल्हाध्यक्षा सौ ॲडव्होकेट नीता कविटकर, विधानसभा अध्यक्ष प्रेमानंद देसाई, सौ स्वप्ना नाटेकर, शहर प्रमुख खेमराज उर्फ बाबू कुडतरकर, वेंगुर्ले तालुका अध्यक्ष नितीन मांजरेकर, संजय गांधी निराधार योजना अध्यक्ष गजानन नाटेकर, आबा केसरकर, संदेश गुरव, सुजित कोरगावकर, प्रसन्न शिरोडकर, सूरज परब, शर्वरी धारगळकर, भरत गावडे, डॉक्टर धनश्री पाटील, वैद्य सरपंच गुणाजी गावडे, सुरेंद्र बांदेकर, सौ शुभांगी सुकी, भाई देऊलकर, जीवन लाड आदी उपस्थित होते.
मी करिश्मा मोहिते, वेंगुर्ला हायस्कूलला. मी सध्या मास्टर करते बॉटनीमधून with specialization angiosperm and phytochemistry. सगळ्यात पहिल्यांदा मी इथे मनापासून आभार मानू इच्छिते माननीय श्री दीपकभाई केसरकर यांचे, तसंच पोकळे सर आणि सुरज सर यांचे. त्यांनी आम्हाला जी मदत केली त्यामुळेच आम्ही मसुरी इथे झालेला जो काही ट्रेनिंग प्रोग्राम होता तिथे पोचू शकलो आणि जे काय ट्रेनिंग होतं ते घेऊ शकलो. मला एवढंच सांगायचं आहे की आम्ही तिथे गेल्यावर आम्हाला असं लक्षात आलं की ज्या ज्योती मारवा मॅडम होते त्यांनी तिथे जे काय लोकल फ्लॉवर्स असतील, म्हणजे अरोमॅटिक प्लांट्ससुद्धा असतील, त्यांचा वापर करून त्यांनी शॅम्पू असेल, ड्राय शॅम्पू, फेस क्रीम, सोप, त्याच्यानंतर परफ्यूम जे काय आहे ते बनवले होते. मग हेच आपण आपल्या सिंधुदुर्गामध्ये पण करू शकतो. आपल्या इथे सुद्धा बरीच अशी प्लांट्स आहेत जी आपल्यासाठी एंडेमिक आहेत, म्हणजे जी फक्त आपल्या कोकण भागातच आढळतात. यामध्ये सुरंगी, त्याच्यानंतर बकुळ, केवडा अशा प्रकारची बरीचशी जी काय फुलं आहेत त्यापासून आपण पण हे सगळे जे काय प्रोडक्ट्स आहेत ते इथे बनवू शकतो. आणि याचंच आम्ही ट्रेनिंग घेऊन आलो, मी आणि तन्वी आणि आमच्यासोबत मॅडमसुद्धा होत्या. तर हे इथे आमची आता पुढे अशी इच्छा आहे की आम्ही जे काय तिथून शिकून आलो ते आम्ही इथल्या मुलांना असेल किंवा बचत गटाच्या ज्या काय महिला वगैरे असतील त्यांना आम्ही हे इथे ट्रेनिंग वगैरे देऊ अशी मॅडमची पण इच्छा आहे आणि सर वगैरे यांचं पण असंच म्हणणं आहे. तर हे जे काय प्रोडक्ट्स असतात ते एकदम नॅचरल बेस आहे, त्याच्यामुळे आपल्याला कोणताही साईड इफेक्ट्स किंवा काही आपल्याला त्रास त्याचा होत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर आपण लोकांमध्ये जर ही जनजागृती केली की या प्लांट्सचा वगैरे किंवा फुलांचा वापर अशा प्रकारे सुद्धा होऊ शकतो, तर वृक्ष त्या झाडांची जी काय वृक्षतोड वगैरे आहे ती निश्चितच कमी होऊ शकते आणि लोकंसुद्धा ती झाडं जास्त प्रमाणात त्यांचं प्लांटेशन वगैरे करतील. यासाठीच पुढे जे काय आहे ट्रेनिंग ते आम्ही इथे घेणार आहोत. आणि यासोबतच मी सध्या जे काही कोकणात आढळणाऱ्या रानभाज्या आहेत त्यांच्या त्याच्यावर सुद्धा माझा रिसर्च वर्क चाललेला आहे. म्हणजे त्यातले जे काय फायटोकेमिकल्स असतील, म्हणजे त्यामध्ये कोणकोणते केमिकल्स प्रेझेंट आहेत किंवा त्याच्या न्यूट्रिटिव्ह व्हॅल्यू काय आहे याच्यावर सध्या माझा रिसर्च वर्क चाललेला आहे. आणि या अभ्यासादरम्यान मला असं जाणवून आलं की आपण फक्त जे काय किमतीने जास्त असतील अशा प्रोडक्ट्समध्ये किंवा आपली जी काय कडधान्य वगैरे आहेत त्यामध्येच आपण काय म्हणतो की प्रोटीन जास्त असेल, जे काय कार्बोहायड्रेट्स आहेत ते जास्त असतील. पण मी जेव्हा हे ॲनालिसिस केलं तेव्हा माझ्या अशा लक्षात आलं की ज्या काय वाईल्ड व्हेजिटेबल्स आहेत, रानभाज्या आहेत, त्यांच्यामध्ये या कडधान्यांपेक्षा सुद्धा किंवा जे आपण महागातले प्रोटीन्स वगैरे विकत घेतो मार्केटमधून त्यांच्यापेक्षा सुद्धा कितीतरी पटीने जास्त प्रोटीन्स किंवा जे काय न्यूट्रिटिव्ह व्हॅल्यू आहे ते जास्त प्रमाणात प्रेझेंट आहे. म्हणजेच याच्यावरून आपल्याला लक्षात येतं की आपल्याला जे सहजरित्या इथे उपलब्ध आहे त्याकडे आपण एवढं लक्ष देत नाही, त्याकडे दुर्लक्ष करतो आणि ते जंगली आहे किंवा काही कामाचं नाही असं म्हणून आपण ते सगळं नष्ट करतो. तर सगळ्यांनी आपण हे लक्षात घेतलं पाहिजे आणि जास्तीत जास्त करून आपल्यासारखी जी काय तरुण पिढी आहे त्यांनी याचं सगळं महत्त्व लक्षात घेतलं पाहिजे आणि हे सगळं वाचवण्याचा किंवा थांबवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. Thank you.
नव्वद टक्केच्या पुढचे सगळे इंजिनियर आणि डॉक्टर हेच डोक्यात असतं, पण तुम्हाला सगळ्यांना ते तर व्हावंच, डॉक्टर इंजिनियर्स आपल्या देशातले अतिशय स्किल्ड आणि चांगले आहेत, ते व्हावेतच, पण मधली फळी जी असते ती बऱ्याच वेळी अंतराळी राहती आणि बी एस सी म्हणजे कुठेतरी हरल्यासारखी फर्स्ट इयरला आमच्याकडे मुलं येतात. पण त्यामधून सुद्धा करिश्मा जसं म्हणते तशी संशोधनाच्या संधी भरपूर आहेत अख्ख्या देशात आणि देशाबाहेर सुद्धा. आणि त्यानिमित्ताने हे मला सांगावंसं वाटेल, आत्ता जे आम्ही शिवसा नावाचं एक अत्तर लॉन्च करतोय, जे मसुरीच्या आमच्या ह्या ट्रेनिंग प्रोग्रामचं आउटपुट म्हणता येईल. शिवसाचा अर्थ आहे शिवालिक्स, म्हणजे हिमालयातल्या ज्या शिखरं आहेत त्यांना शिवालिक्स म्हटलं जातं. आणि सह्याद्री म्हणजे त्या प्रोजेक्टला नावच आम्ही दिलेलं की Sahyadri fragrances soaring towards Himalaya, की सह्याद्री हा हिमालयापेक्षा जुना पर्वत आहे. आणि माझं स्वतःचं किंवा आमच्या ह्या सगळ्या डिपार्टमेंटचं, इंडियन वुमन सायंटिस्ट असोसिएशनचं काम आहे की सह्याद्रीच्या खोऱ्यात जी जैवविविधता आहे ती जगाच्या पाठीवर दोनच सेंटर्स आहेत, त्याच्यातली एक आहे आणि ती महत्त्वपूर्ण आहे, ती कुठंच बघायला मिळत नाही आणि ती आपली स्ट्रेंथ असली पाहिजे. ह्या भागामध्ये कारखाने मोठे मोठे होण्यापेक्षा इथलं जे जैवविविधता आहे त्याचाच वापर करून, जसं हल्ली मँग्रोव्ज कांदळवनावरती सुद्धा आम्ही काम केलंय आणि वेटलँड्स किंवा पाणथळ जागा ज्या आहेत त्या आता जगभर पाण्याचा प्रश्न आणि उष्णता आपण बघितलं, दिल्लीचं तापमान एकावन्न डिग्रीज आहे आणि अशा वेळी सुरंगीसारखी, बकुळीसारखी, चाफ्यासारखी मोठी झाडं जर अर्थार्जन पण देत असतील तर लोकं ती टिकवतील, नाहीतर मग सगळे आंबा काजूच लावू. तर असा एक दृष्टिकोन असलेला असा हा प्रोजेक्ट शिवसा लॉन्च होतोय आणि मला अतिशय आनंद होतो. बऱ्याच वेळा शिक्षक किंवा वैज्ञानिक हे राजकारण्यांपासून लांब राहतात, पण मला दोन वेळा दीपकभाई साहेबांचा अतिशय चांगला अनुभव आलेला आहे. वालावलकर सरांना आठवत असेल की दोन हजार एकोणीसला आम्ही पाणथळ जागा आणि मँग्रोव्ह फेस्टिवल अशी एक परिषद घेतली होती, राष्ट्रीय राष्ट्रीय परिषद, आणि पाचच वाक्यात मी दीपक भाईंना सांगितलेलं की अशी अशी आम्ही परिषद घेतलोय घेतोय, त्याला आपलं सहकार्य असावं. अजिबात वेळ न लावता सरांनी आम्हाला तीन लाख रुपये फंडिंग त्या कॉन्फरन्ससाठी उपलब्ध करून दिलेलं. आणि माझ्या मनात पण कुठेतरी अशी शंका होती की ह्या लोकांना आपण काय म्हणतोय ते समजेल का, पण एक द्रष्टा नेता किंवा विचारी नेता आणि त्यांची टीम सुद्धा आता परत एकदा तोच अनुभव आला. इलेक्शनच्या धावपळीत ह्या दोन विद्यार्थिनींना आम्हाला विमानानं न्यायचं होतं, जवळजवळ पन्नास साठ हजार प्रत्येकी खर्च होता, कारण ते दहा दिवसाचं ट्रेनिंग आणि विमान तिकीट ह्या. तर तेवढ्या गडबडीत सुद्धा पोकळे सरांनी त्यांच्या टीमनं त्या मुलींना फंडिंग उपलब्ध करून दिलं. आणि इथे येऊन आम्ही त्यांना शिकवणं ही गोष्ट वेगळी होती, तिथं जाऊन त्या लोकांशी इंटरॅक्ट करून F R I G forest research institute आहे, मुलांना मला मुद्दाम सांगायचं आहे की अशा भारतामध्ये अनेक मोठ्या रिसर्च इन्स्टिट्यूट आहेत, तिथं खूप चांगल्या पद्धतीचे वैज्ञानिक म्हणून काम करायच्या सुद्धा संधी असतात. करिश्माचं स्वप्न आहे की कोरियाला जाऊन पी एच डी करावी, तर आता पुढचं एक साकडं आम्ही त्यांना घालतोय की अशा विद्यार्थ्यांना, तिनं शंभर वाईल्ड प्लांट्सचा डाटा गोळा केलेला आहे. मध्यंतरी तिला शिवाजी युनिव्हर्सिटीमध्ये निंबाळकर सरांकडे पाठवलं मी, तर दहा दिवस अक्षरशः उपाशी राहून तिनं त्या सगळ्या प्लांटचं बायोकेमिकल अनालिसिस करून दिलं. तर अशा लॅब्स आपल्या इथं पण उपलब्ध होऊ देत, अशा दृष्टीनं आपण सगळे एकत्र येऊन काम करूया. आणि खरोखर राजकारणी, वैज्ञानिक, शैक्षणिक क्षेत्र जर एकत्र आलं आणि समजूतदारपणाने खेळीमेळीनं जर असं काम केलं तर शाश्वत प्रगती आणि देशाचा विकास हा निश्चित आहे. पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देते या सहकार्याचा आणि आपलं सहकार्य असंच राहू देत. आता आमच्या अपेक्षा तुमच्याकडनं वाढलेल्या आहेत आणि असे अनेक प्रोजेक्ट्स इथून पुढे आपण एकत्र करायला हरकत नाही. धन्यवाद. सर्व विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा मनपूर्वक अभिनंदन आणि भरपूर शुभेच्छा. Thank you.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi बातमी निपक्ष, सदैव दक्ष.